bandhanichisadi. खरं तर प्रिया गिरीशला ऑफिसमधूनच फोन करणार होती, पण ऑफिसमध्ये बोलायला प्रायव्हसी कुठे मिळते? तसं पाहता नकार द्यायला ती आईबाबांना पण सांगू शकली असती, पण लग्नाची बोलणी एवढी पुढे गेली होती तेव्हा काही कारण न देता नकार देणं योग्य वाटलं नसतं आणि कारण देऊन उगीच त्याच्या इज्जतीचा फालुदा करण्यात तिला काहीही रस नव्हता. नकारसुद्धा जर सामोपचाराने होत असेल तर उगीच कशाला कुणाचं इम्प्रेशन स्पॉईल करायचं, म्हणूनच तर ती गप्प राहिली होती. नाहीतर तिने सगळे पुरावे जमा केले होते. अगदी पहिल्या दिवसापासून त्याने साळसूदपणाचा किती तो आव आणला होता. त्याच्या बोलण्या चालण्यातली चलबिचल पाहून प्रियाला तेव्हाच डाऊट आला होता आणि तेव्हापासूनच ती त्याच्या मनातलं चाचपून पाहत होती. त्याची आई तर मारे म्हणत होती, आमचा गिरीश फार सालस आणि शांत मुलगा आहे. आता नकाराचं कारण जर विचारलं ना तर पुराव्यांची फाईलच समोर ठेवते. रागाने तिने टेबलावर हात आदळला तशी ऑफिसमधली आजूबाजूची मंडळी तिच्याकडे पाहायला लागली. का गं प्रिया, ठीक आहेस ना? पुरूने विचारलं. हो हो, सगळं ठीक आहे, जरा चुकूनच झालं, असं म्हणून तिने पुन्हा आपली मान फाईलमध्ये वळवली. बाबांनी जेव्हा त्याला विचारलं, गिरीश तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहेत का, तेव्हा मारे म्हणाला होता, नाही काका, प्रश्न काय विचारायचे? अरेंज मॅ मॅरेजमध्ये जुजबी माहितीच तेवढी मिळते आणि प्रश्न विचारून आपल्याला हवी असलेली उत्तरं मिळतीलच असं नाही. म्हणजे याला नक्की काय म्हणायचं होतं की याने प्रश्न विचारायचे आणि आम्ही खोटी माहिती दिली तर ह्याच्या मनासारखी उत्तरं मिळणार नाही असं मोठं तत्त्वज्ञान सांगत होता. आज भेटल्यावर चांगलीच खरडपट्टी काढणार आहे त्याची. बरं झालं हे सगळं लग्नाच्या आधी कळलं, नाहीतर काय झालं असतं आपलं. तिचे विचार अधिक खोलवर गेले. मुला मुलांची पण कॅटेगरी असते. एक कॅटेगरी चॅप्टर कॅटेगरी असते. फ्लर्टिंग करणं हे ते त्यांचा वारसा हक्क समजतात. दुसरी कॅटेगरी शेमळट कॅटेगरी. त्यांना स्वतःचं असं काही मत नसतंच. त्यांचे आईबाबा जे काही ठरवतील ते सगळं त्यांना ओके असतं. आणि तिसरी कॅटेगरी सरड्याची, रंग बदलणारी. यांचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. दाखवताना दाखवतील आपण किती सज्जन आहोत, पण मागे मात्र सगळ्या गोष्टी करून झालेल्या असतात. हा गिरीश सरडा कॅटेगरीतला वाटतो. त्या विचारात असताना दयानंदचा फोन आला. काय गं, काय करत होतीस? त्या गिरीशचाच विचार ना? त्याने विचारलं. हो रे, मी तुला म्हटलं होतं ना दया कुछ तो गडबड है, पण तू देवासारखा धावून आलास आणि सगळी माहिती मिळवलीस. त्या सी आय डीमधल्या दयानंतर मला कुणाबद्दल एवढा रिस्पेक्ट वाटत असेल ना तर तो तूच आहेस. पण काय रे दया, हे सगळं कसं केलंस तू? हळू आवाजात तिने विचारलं. अगं काय सांगू, काय काय शक्कल लढवली ते. तू त्या गिरीशचा ॲड्रेस आणि बायोडेटा पाठवला होता ना, मग मी लगेचच कामाला लागलो. माझ्या मित्रांना घेऊन जासूसी सुरू केली.
त्याचं पहिल्यांदा फेसबुक अकाउंट चेक केलं. त्याच्या फेसबुकवर तर काही खास मिळालं नाही. काही मित्रमैत्रिणींचे फोटो तेवढे सापडले. पण एक मैत्रीण सगळ्या फोटोंमध्ये कॉमन. तिचं नाव शोधलं, काव्या तिचं नाव. मग तिचं फेसबुक अकाउंट चेक केलं, पण तिथेही अडचण आलीच, कारण तिचा प्रोफाईल लॉक होता ना. मग आधी तिच्याशी फ्रेंड रिक्वेस्ट पाठवून फ्रेंडशिप केली आणि मग तिची हळूहळू सगळी माहिती मिळवली. तिच्या प्रोफाईलवर गिरीशचे खूप सारे फोटो सापडले. तो तिला गिफ्ट देताना, चॉकलेट देताना, अगदी तिची पर्स हातात घेऊन सुद्धा. आणि प्रत्येक फोटोखाली कॅप्शन काय होतं माहिती आहे का? हा एक माझा चाहता, अनेक आशिक लोकांपैकी माझा एक आशिक, वगैरे वगैरे. म्हणजे असं दिसतंय की हा गिरीशच तिच्या मागे लागलाय. फेसबुकवरचे सगळे फोटो, सगळ्या कमेंट्स तुला मी पाठवल्या आहेत. त्यानंतर मुख्य टप्पा होता तो म्हणजे तो कुणाकुणाला भेटतो हे पाहणं. सुरुवातीचे पाच सहा दिवस फुकट गेले, पण परवा दिवशी मात्र मासा बरोबर जाळ्यात सापडला. ऑफिसमधून निघून तो एका पार्कमध्ये गेला. तिथे ती काव्या पण आली होती. मग दोघे मिळून एका हॉटेलमध्ये गेले. आम्ही सुद्धा त्यांच्या मागोमाग त्या हॉटेलमध्ये गेलो. तेव्हा पाहिलं, याने एक बॅग तिच्या हातात दिली. त्यात खूप सारे गिफ्ट होते अगं. उघडून उघडून ते ती पाहत होती. काही ग्रीटिंग, काही कार्ड्स, काही टेडी बेअर वगैरे वगैरे. मग आम्ही त्याचे फोटो काढले गुपचूप. फक्त त्यांचा संवाद काय चालला ना ते काही कळू शकलं नाही. तेही कळलं असतं, पण उगीच संशय यायला नको ना, म्हणून मग आम्ही जास्त पाठलाग केला नाही. पण जरूर तेवढी माहिती नक्की मिळवली. हे बघ प्रिया, एक गोष्ट तर यातून सिद्ध होते की या गिरीशचं नक्कीच दुसरीकडे अफेअर चालू आहे आणि तरीही तो बोहल्यावर चढतोय. एक एक माहिती मिळवताना खूप सावधगिरी बाळगावी लागत होती. बहिणाबाई, हे सगळं करायला काही कमी कष्ट लागले नाहीत. आपके काम के लिए दिन का चैन और रातों की नींद हमने खोई है, तब जाके आपका मिशन पूरा हुआ है. अब इसका मोबदला लिए बिना हम नहीं रहेंगे. हमको इसका मोबदला चाहिए. तुटक्या मुटक्या हिंदीत दयानंदने आपला मोबदला मागितला. देईन रे मेल्या, आधी त्याचा बदला मग तुझा मोबदला. आणि काय रे, बहिणीसाठीच राबलास ना, त्याचाही मोग मोबदला मागायला लाज वाटत नाही तुला? ती म्हणाली. मग दयानंद हसला. गंमत केली ग. बरं, आज तू भेटणार आहेस ना? तेव्हा बोलताना नीट काळजी घे. काही मदत लागली तर लगेच मला फोन कर. चल ठेवतो मी फोन. असं म्हणून दयानंदने फोन ठेवला. दयानंद म्हणजे तिच्या मामांचा मुलगा. या सगळ्या प्रकरणात त्याची खूप मदत झाली होती. मुख्य म्हणजे सोशल मीडियामुळे सगळ्या गोष्टी उघडकीस आल्या होत्या. तिच्या मनात विचार आला, खरंच आपण सोशल मीडियाला नावं ठेवतो, पण आता ही सगळी माहिती सोशल मीडियामधूनच मिळाली ना, नाहीतर ही व्यक्ती कशी आहे कसं कळलं असतं? कधी एकदा संध्याकाळ होते आणि कधी ऑफिसमधून बाहेर पडून आपण गिरीशला भेटतोय आणि त्याची पोल खोल करतोय असं तिला झालं होतं.
ऑफिसमधून निघताना तिने गिरीशला मेसेज टाकलाच, वेळेवर पोहोचा. बरोबर साडेसहा वाजता ती ग्रीन एव्हेन्यू पार्क हॉ हॉटेलमध्ये पोचली. तो अजूनही आला नव्हता. त्यामुळे आणखीनच तिचं डोकं फिरलं. रागाने तिने घाईघाईने फोन फिरवला. आहात कुठे तुम्ही? मी पोचले इथे, अजून का आला नाहीत तुम्ही? तिने त्याला चांगलंच फैलावर घेतलं. शांतपणे तो म्हणाला, अहो साडेसहा वाजता भेटायचं ठरलं होतं ना, आता तर फक्त सहा बत्तीसच झाले आहेत. तो असं म्हणताच तिने घड्याळात वेळ पाहिली. अरे रे, आपण उगीच ओव्हर रिॲक्ट झालो, तिला वाटून गेलं. पण आता कमीपणा घेण्यात अर्थ नव्हता, म्हणून ती म्हणालीच, हां मग म्हणून काय झालं, वेळेवर यायचं ना. ती बोलायच्या आधीच त्याने फोन चक्क कट केला. मग तिला आणखीनच राग आला. येऊ दे याला, मग बघते. तेवढ्यात मागून तो आलाच. काय बघणार? अहो म्हटलं, मी इथेच असताना फोनवर कशाला बोलायचं? आणि बरं का, मी वेळेवर नाही, वेळेआधी आलो आहे. फक्त एक अर्जंट फोन आला होता, इथे रेंज नव्हती म्हणून बाहेर जाऊन बोलत होतो एवढंच. चला आपण बसायचं का? तो असं म्हटल्यावर तिला स्वतःचाच राग आला. एवढी चिडचिड का करतोय आपण? या माणसाला नकार द्यायचा आहे, त्या माणसाकडून अपेक्षा तरी कशाला करायची? ती त्याच्याकडे पाहत राहिली. हसून त्याने पुन्हा विचारलं, तिथल्या कॉर्नरच्या टेबलवर बसलोय मी, चालेल का तो टेबल? तिने टेबलाकडे पाहिलं. टेबल तिला बरा वाटला. लॉनवरच्या एका कोपऱ्यात असल्यामुळे मोकळेपणाने तिथे बसून गप्पा मारता येणार होत्या. मुळात गप्पा मारायच्याच नव्हत्या. त्याने भोळेपणाचा जो आव आणला होता त्याची भांडाफोड करायची होती. तेच कारण देऊन नकारही द्यायचा होता आणि हे सगळं करण्यासाठी तो टेबल बरा होता. थोडं सेट झाल्यानंतर त्याने विचारलं, तुम्ही काय घेणार? सँडविच, कॉफी की आणखीन काही? तिला काही घ्यायचं नव्हतं, पण आता एवढा वेळ हॉटेलमध्ये बसायचं म्हणजे काहीतरी घेणं भागच होतं की नाही? मग ती म्हणाली, टोस्ट सँडविच आणि कॉफी चालेल, पण माझे पैसे मीच भरेन हां. उगीच संबंध जोडायचे नाहीत तर फेवर तरी कशाला घ्यायचं ना, असा विचार करून ती हे बोलून गेली. पैशाचं काही नाही हो, एवढं फॉर्मल व्हायची गरज नाही. त्याने ऑर्डर दिली आणि म्हणाला, हे पहा, मी इक्वॅलिटीच्या जगात जगते. आजकाल मुली कशात कमी नाहीत, उलट पुरुषांपेक्षा चार पावलं पुढेच आहेत. तेव्हा हॉटेलमध्ये गेल्यानंतर मुलींचे पैसे मुलांनी भरायचे असतात, हा शिष्टाचार वगैरे मी काही पाळत नाही. तेव्हा माझे पैसे. तिचं वाक्य अर्धवट तोडत मग तो म्हणाला, बरं बाबा, तुमचे पैसे तुम्हीच द्या, आणि पैसे द्यायची एवढी हौसच असेल तर माझेही द्या, कारण आजकालच्या मुली चार पावलं पुढेच आहेत ना, असं मीही मानतो. तो जरा सिरियस होत म्हणाला. ती मनातल्या मनात चरफडली, जास्त शहाणपणा करू नकोस, आता काही वेळातच तुला वटणीवर आणणार आहे मी. दात ओठ चावत मनातल्या मनात ती उद्गारली. काही म्हणत होता तुम्ही? त्याने विचारलं. सध्या तरी काही नाही, पण खूप काही म्हणायचं आहे. बरं, विसरायच्या आधी सांगतो. आईने तुमच्यासाठी साडी पाठवली होती. तिच्या मैत्रिणींबरोबर ती सुरतला गेली होती ना, तेव्हा तुमच्यासाठी सुद्धा बांधणीची साडी घेऊन आली आहे.
पिशवी देत तो म्हणाला. ती पिशवी घ्यावी का घेऊ नये असा विचार तिच्या मनात आला. पिशवी तशीच टेबलावर ठेवत ती म्हणाली, ही साडी घ्यायची का नाही घ्यायची ते सगळं नंतर पाहू, आधी मला महत्त्वाचं बोलायचं काहीतरी. ती म्हणाली, बोला ना, पण मी एक रिक्वेस्ट करू का? तुम्हाला जे काही महत्त्वाचं बोलायचं आहे त्याहून महत्त्वाचं मला तुम्हाला सांगायचं आहे. भराभर वाक्य उच्चारत तो म्हणाला. आता ह्याला काय बोलायचं असेल? ती विचारातच पडली. पण आधी यालाच बोलू दे, म्हणजे मग आपल्याला काय बोलायचं हे नक्की ठरवता येईल. विचार करत ती म्हणाली, हां बोला. तुम्ही सँडविच घ्या ना, खाता खाता बोलू आपण. शांतपणे तो म्हणाला. मला ना दोन गोष्टी सांगायच्या आहेत. तो असं म्हणताच तिचे कान टवकारले. पहिली गोष्ट, या नेव्ही ब्लू कुर्तीमध्ये तुम्ही खूप सुंदर दिसताय. नेव्ही ब्लू कलर तुम्हाला खूप सूट करतो आणि माझाही तो अगदी फेवरेट कलर आहे. अगदी जेन्युइनली त्याने कॉम्प्लिमेंट दिली. तिच्या कपाळावरच्या मगासपासून ताणलेल्या सगळ्या नसा एकदम मोकळ्या झाल्या आणि तिने छान हलकी स्माईल दिली. Thank you, ती म्हणाली. पण लगेचच तिच्या मनात विचार आला, ह्याने फ्लर्टिंग चालू केलं. झालेला आनंद दाबत तिने विचारलं, दुसरी गोष्ट कोणती? कॉफीचा एक घोट घेत तो म्हणाला, दुसरी गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण एका नव्या नात्याची सुरुवात करताना एकमेकांच्या काही जुन्या गोष्टी आपल्याला ठाऊक असायला हव्यात असं मी मानतो. म्हणून मी आता जे काही सांगणार आहे ते ऐकूनच तुम्ही तुमचा डिसिजन ठरवा असा मी सल्ला देईन. माझं ना एका मुलीबरोबर अफेअर होतं. साधारण एक वर्ष ते चालू होतं. ते ऐकताच ती जरा ताठ झाली. आता तुम्ही म्हणाल की पहिल्या भेटीतच ही गोष्ट का सांगितली नाही? आता उगीच स्पष्टीकरण द्यायचं म्हणून मी देणार नाही, पण जे काही सांगेन ना ते खरं सांगेन. पहिल्या भेटीत सांगायचा प्रश्न आलाच नाही, कारण तेव्हा फक्त बघायचा कार्यक्रम होता. होकार नकार काही झाला नव्हता. आपण कोणत्याही नात्यात अडकणार नव्हतो, त्यामुळे एवढी पर्सनल गोष्ट सांगण्याची जरूर तेव्हा तरी मला वाटली नाही. जेव्हा तुमच्याकडून होकार आला तेव्हा तुमचा मोबाईल नंबर माझ्याकडे नव्हता. तुमचा नंबर घेण्यासाठी तुमच्या बाबांना मी फोन केला होता, पण त्यांनी तो उचलला नाही. बहुतेक माझा नंबर त्यांच्याकडे सेव्ह नसावा तेव्हा. जेव्हा बोलणी करण्यासाठी दुसऱ्यांदा आपण भेटलो तेव्हा मी बोलायचा प्रयत्न केला, पण बाकी सगळी लोकं असल्यामुळे तशी संधी मिळाली नाही. पण तेव्हा निदान तुमचा फोन नंबर तरी मिळाला. त्यामुळे ठरवलं निदान तिसऱ्या भेटीत तरी प्रत्यक्ष भेटून सगळ्या मनातल्या गोष्टी सांगून टाकायच्या. एवढं बोलून तो शांत राहिला. मग बोला ना, शांत का राहिलात? तिने विचारलं. कुठून सुरुवात करू याचा विचार करत होतो. त्या मुलीचं नाव काव्या आहे. आमची भेट माझ्या एका कॉमन फ्रेंडतर्फे झाली. ती त्याची मैत्रीण होती. त्याच्या वाढदिवसाला आमची फ्रेंडशिप झाली. मग फोन नंबर एक्सचेंज झाले, मैत्री वाढली आणि मग प्रेमही झालं. तिच्याबद्दल मला माहीत नाही, पण मी मात्र तिच्यावर खरं खुरं प्रेम केलं. मला वाटत होतं की तिच्यासारखी स्मार्ट, आनंदी लाईफ पार्टनर माझ्या आयुष्यात असावी. पण तो थांबला. पण काय झालं? तिने विचारलं. तिला ते कदाचित मान्य नव्हतं. तिला कोणत्याच नात्यात अडकून राहायचं नव्हतं. तो म्हणाला, म्हणजे काय फक्त टाइमपास करायचा होता वाटतं तिला? रागाने प्रियाने विचारलं. मी जेव्हा तिच्या प्रेमात होतो तेव्हा जर असं कोणी म्हटलं असतं तर मला निश्चितच राग आला असता. पण आता तुम्ही जे म्हणताय मलाही तसंच वाटतंय. प्रिया मनातल्या मनात म्हणाली, गिफ्ट तर ह्याने दिले होते. दोन दिवसांपूर्वी हा जाऊन भेटला होता आणि सगळं तिच्यावर ढकलून मोकळा होतोय, शहाणा कुठला. पण विचार मनातल्या मनात दाबत तिने म्हटलं, पण वर्षभरात ती टाइमपास करते हे कळलं नाही तुम्हाला? तिने जरा उंच स्वरातच विचारलं. खरं सांगू का, नाही कळलं. कारण आपली जशी दृष्टी असते ना, आपण जगालाही तसंच पाहत असतो. मी तिच्यावर मनापासून प्रेम करत होतो. मला वाटलं तीही माझ्यावर प्रेम करते. जसं मी तिला गिफ्ट दिले तशा तिनेही मला गिफ्ट दिल्या. कधी ग्रीटिंग कार्ड, कधी चॉकलेट. पण नंतर तिचं काय बिनासलं कुणास ठाऊक. ती म्हणाली, अफेअर वगैरेपर्यंत ठीक आहे रे, लग्न फार मोठी कमिटमेंट होऊन जाते. मला तुझ्याशी लग्न नाही करता येणार. ती असं म्हणाली तेव्हा मला खूप वाईट वाटलं. ज्या ना ज्या नात्याला भविष्यच नाही त्या नात्यात आपला वर्तमान तरी कशाला गुंतवायचा, रादर कशाला खपवायचा, असं मला वाटलं. मग मी ते रिलेशन तोडण्याचा निर्णय घेतला. पण मग हे रिलेशन कधी तोडलं तुम्ही? प्रियाने विचारलं. साधारण दीड पावणे दोन महिने झाले. थोडा विचार करून त्याने सांगितलं. मग मात्र त्याच्या खोटेपणाचा प्रियाला भयंकर राग आला. तिने पटकन विचारलं, अहो पण चार दिवसांपूर्वीच तुम्ही तिला भेटला होतात की नाही? भरपूर सारे गिफ्ट दिले होते की नाही? आठवतं का डिलाईट कॉर्नरचं ते हॉटेल? तिने बरोबर वर्मावर घाव घातला होता. तिला वाटलेलं तो आता चांगलाच सटपटेल, त्याची चांगलीच ततपप होईल. आता त्याची रिॲक्शन काय असेल? ती उत्सुकतेने पाहू लागली. पण तो तेवढ्याच शांतपणे म्हणाला, चार दिवसांपूर्वी नाही हो, दोन दिवसांपूर्वी गुरुवारी भेटलेलो ना. त्याच्या या उत्तरावर ती चकितच झाली. पण आम्ही भेटलो ते तुम्हाला कसं कळलं? तुम्ही नेमकं काय पाहिलं? असले कोणतेही आलतू फालतू प्रश्न त्याने विचारले नाहीत. उलट तिने सांगितलेल्या माहितीमध्ये करेक्शनच केलं. हो, भरपूर सारे गिफ्ट दिले मी, खरं आहे, पण ते गिफ्ट तेव्हा विकत घेऊन दिले नव्हते मी. आम्ही प्रेमात असताना तिने जे ग्रीटिंग कार्ड, पत्र, गिफ्ट मला दिले होते ते तेवढेच तिला मी परत केले. ते सगळे गिफ्ट फेकून द्यायची किंवा काढून टाकायची माझी काही हिंमत झाली नाही, कारण तिने दिलेल्या प्रत्येक गिफ्टसोबत माझ्या भावना आणि आठवणी होत्या. तेव्हा ते जाळून टाकणं, फाडून टाकणं, फेकून टाकणं मला पटलं नाही आणि माझ्याच्याने ते झालंही नसतं. कोणे एकेकाळी का होईना खरोखर प्रेम केलं होतं मी तिच्यावर, पण आता मात्र ते तसंच स्वतःकडे ठेवून देणं मला प्रशस्त वाटलं नाही.
योग्य वाटलं नाही, कारण आता मी नवीन बंधनात अडकणार. तेव्हा या भावना, या आठवणी लवकरात लवकर मनातून काढलेल्याच बऱ्या असा विचार माझ्या मनात आला. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की एखाद्या चुकीच्या माणसाच्या हातात त्या गोष्टी लागल्या तर कुणी तिला ब्लॅकमेल करू नये, या सगळ्या परिस्थितीचा गैरफायदा घेऊ नये आणि तिच्या आयुष्यात माझ्यामुळे पुढे काही प्रॉब्लेम येऊ नयेत असं मला वाटलं. म्हणून तिने दिलेल्या एकूण एक गोष्टी मी तिला परत केल्या. पुढच्या आयुष्यासाठी मनापासून तिला शुभेच्छा दिल्या आणि मगच त्या रिलेशनमधनं बाहेर पडलो. त्याच्या त्या कमालीच्या शांत स्वभावाचं प्रियाला आश्चर्य वाटत राहिलं. तुम्ही खरं सांगताय सगळं? तिने विचारलं. यात खोटं ते काय असेल? मी एका मुलीवर प्रेम केलं, पण कदाचित त्या मुलीला माझं प्रेम कळलं नाही किंवा मग तिने मला मूर्ख बनवलं. हे एवढं खरं सांगण्याची हिंमत कोणता मुलगा करतो? मी ती केली कारण मला तुम्हाला फसवायचं नाही. अगदी अगदी स्पष्टपणे सांगतो, काव्यावर मी खूप प्रेम केलं होतं, पण तिने मात्र मला रिजेक्ट केलं. त्याची कारणं फक्त तिलाच माहीत. आता हे सगळं ऐकल्यानंतर तुमचं माझ्याबद्दल काय इम्प्रेशन झालं असेल मला नाही माहीत, पण निव्वळ माझं इम्प्रेशन चांगलं राहावं म्हणून मी तुम्हाला फसवू शकत नाही, कारण कुठेतरी तुमचा विश्वास तोडल्यासारखं ते झालं असतं आणि निदान मला तरी कोणाचाही विश्वास तोडायचा नाही. विश्वास तुटण्याचं दुःख काय असतं हे मी चांगलं अनुभवलं आहे. बोलताना तो थोडा इमोशनलच झाला. मी समजू शकते. यावेळेस तिचाही स्वर थोडा नरमला. पण मला सांगा, फेसबुक, इन्स्टावर तुम्ही ॲक्टिव्ह नसता का? कारण काव्याच्या सोशल मीडियावर तुमच्या दोघांचे बरेच फोटो आहेत आणि तुमच्या फोटोखाली तर तिने कॅप्शनसुद्धा टाकलं आहे, माझा एक चाहता, माझा एक आशिक वगैरे वगैरे. ती म्हणाली. ते ऐकून तो खिन्नपणे हसला. खरं सांगू का, दुसऱ्यांना कमीपणा दाखवून हे सगळं करण्यात लोकांना काय मजा येते कुणास ठाऊक. जी व्यक्ती आपल्यावर मनापासून प्रेम करते तिला डिग्रेड करण्यात काय आनंद मिळत असावा याचं उत्तर मला आजतागायत मिळालं नाही. तुम्ही म्हणता ते खरं आहे. मी सोशल मीडियावर ॲक्टिव्ह नसतो, कारण सोशल मीडिया अजिबात खरा नसतो. आपल्या पर्सनल गोष्टींची जगभर जाहिरात कशाला करायला हवी? सगळ्या गोष्टी जगजाहीर करायच्या नसतात अशा मताचा मी आहे. राहिला प्रश्न काव्याचा. तिने फक्त एकच बाजू सोशल मीडियावर टाकली, ती म्हणजे जणू मीच तिच्या मागे लागलो आहे. कितीतरी वेळा तिनेही मला गिफ्ट दिले होतेच की. स्वतःच्या प्रेमाची माझ्याकडे कबुली दिली होती तिने. पण त्या सगळ्या गोष्टी प्रदर्शनासारखं सोशल मीडियावर मांडणं मला योग्य वाटलं नाही. एखादी मुलगी आपल्या मागे मागे करते आहे किंवा नुसतं प्रेम जरी करते आहे, हे जग जाहीर करण्यासारखी गोष्ट नाही. त्याने त्या प्रेमाचाच अपमान होतो, नाही का? अर्थात तिने ते का केलं ते मला माहीत नाही. तो तिचा वैयक्तिक चॉईस होता. अशा विचारसरणीच्या माणसांना आपण थांबवू शकत नाही. अशा माणसांचं स्वतःवर भयंकर प्रेम असतं.
त्यांना फक्त इम्पॉर्टन्स हवा असतो. आपण किती महत्त्वाचे आहोत हे दाखवण्यासाठी किंवा एखाद्या इनसिक्युरिटीमुळे अशा गोष्टी ते करत असावेत. तिच्या वागण्यावर, तिच्या निर्णयांवर, तिच्या विचार विचारांवर माझा कंट्रोल नाही. तेव्हा ती कोणते फोटो टाकते, त्याच्या खाली काय कॅप्शन देते हे देखील मला ठाऊक नाही आणि त्याचा फार मी विचार करत नाही करतही नाही. एवढं बोलून तो शांत झाला. प्रियाला एका गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की त्याने एका शब्दानेही अजून विचारलं नव्हतं की तुम्हाला ही माहिती मिळाली कशी? शेवटी मग न राहून तिनेच विचारलं, एक गोष्ट विचारू का? मी ही सगळी माहिती मिळवली याचं तुम्हाला आश्चर्य वाटलं नाही? प्रियाने विचारलं. नाही हो, अजिबात नाही. उलट ज्याच्याबरोबर आपल्याला आयुष्य काढायचं आहे किंवा निदान आपण तसा विचार तरी करत आहोत त्याच्याबद्दल इत्यंभूत माहिती असलीच पाहिजे. आणि मुलींनी मुलांच्या बाबतीत तर अधिकच काटेकोर असलं पाहिजे. एवढीच माहिती का? मी तर म्हणतो एकमेकांचे मेडिकल रिपोर्टसुद्धा आपण माहीत करून घ्यायला हवेत. ज्या युगात आपण वावरतो आहोत त्यात सेफ्टी कमी आणि रिस्क जास्त आहे. आपला होणारा जोडीदार मेडिकली फिट आणि सेफ आहे ना याचे रिपोर्ट पाहणं हे सोशल मीडियावर टाकलेल्या फोटोंपेक्षा जास्त महत्त्वाचे आहेत असं मला वाटतं. पुढे आयुष्यभर पश्चाताप होण्यापेक्षा या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणून घेतल्यात तर त्यात गैर असं काहीच नाही. उलट मी माझे मेडिकल रिपोर्टसुद्धा तुम्हाला फॉरवर्ड करणार आहे. आजच्या काळात पत्रिका जुळते की नाही, पत्रिकेचे किती गुण जुळले यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे ते लग्नासाठी आपण मेडिकली फिट आहोत की नाही, सेफ आहोत की नाही हे पाहणं. त्याच्या बोलण्याचा तिला कमालीचं आश्चर्य वाटलं. पण मला एक गोष्ट सांगा की समजा आता या क्षणी काव्या तुमच्या आयुष्यात परत आली तर तुम्ही काय कराल? तिने विचारलं. तिला मनात कोणतेही किंतु परंतु ठेवायचेच नव्हते ना, म्हणून तर तिने हे विचारलं. तो हसून म्हणाला, परतीचे सारे मार्ग बंद करायचे होते म्हणून म्हणूनच तर सगळ्या आठवणींचे दोर मी स्वतःहूनच कापले ना. गिफ्ट परत देताना मी तिला म्हणालो, याच्यानंतर आपले सगळे संबंध तुटले, आता आपल्यात प्रेमही नाही आणि मैत्रीही नाही. उलट त्यावर ती म्हणाली सुद्धा, वाटल्यास मैत्री ठेवू शकतोस तू. पण अशी मैत्री कशी ठेवणार हो? एकदा का दुधाचं दही झालं की पुन्हा त्या दह्याचं दूध केव्हा तरी होतं का? एकदा मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं की ते झालं, पुन्हा त्या प्रेमाची नुसती मैत्री कधीच होऊ शकत नाही. म्हणून मी तिला म्हटलं, नाही नको, आता मैत्रीसुद्धा नको. आपलं नातं तुटलेलं आहे आणि ते आता तसंच राहू दे. आयुष्यात पुढे कधी भेटलो तर आपल्या नात्याला पुन्हा कोणतं तरी नवीन नाव देण्यापेक्षा हेच लक्षात ठेवूया की आता आपलं नातं कायमचं तुटलेलं आहे. तुटलेली नाती लपवण्यापेक्षा किंवा त्याला दुसरं कोणतं तरी गोंडस नाव देऊन ते गोंजारण्यापेक्षा ते नातं तुटलं आहे असं म्हणून स्वीकारणंच जास्त बरं असतं. निदान स्वतःला फसवल्याची सल तरी मनात राहत नाही. बोलताना दुःख त्याच्या चेहऱ्यावर झळकत होतं.
पण या सगळ्याचा तुम्हाला त्रास झाला नाही? तिने विचारलं. झाला ना, पण करायचं काय? कधी कधी देवावर विश्वास ठेवून पुढे जावंच लागतं. कारण देव आपण ठरवलेले मनसुबे तेव्हाच उधळतो जेव्हा त्याला ठाऊक असतं की हेच मनसुबे पुढे जाऊन आपलं आयुष्य मोडणार आहेत, आपला घात करणार आहेत. तेव्हा ते आता मोडलेलेच बरे. बोलताना त्याचे डोळे ओलावले. त्याचा खरेपणा प्रियाला भावला. खरं तर आपल्याला ह्याचं पितळ उघडं पाडायचं होतं, पण हा पितळ नाहीच मुळी, शंभर नंबरी सोनं आहे. मनाने अगदी खरा आहे हा. काव्या, तू खरंच मूर्ख आहेस. एवढ्या चांगल्या मुलाला तू गमावलंस, नकार दिलास. आजकालच्या युगात एवढा क्लिअर, एवढा प्रामाणिक विचार करणार करणारी मुलं असतात तरी कुठे? ती विचार करत राहिली. काय झालं? मला माहिती आहे, मी आता जे काही बोललो ते फार काही बरं नव्हतं. माझा भूतकाळ ऐकल्यानंतर तुम्हाला जर मला नकार द्यायचा असेल तर तुम्ही देऊ शकता. तुमचा तो अधिकारच आहे. फक्त एक रिक्वेस्ट करतो, ही बांधणीची साडी तेवढी ठेवून घ्या, नाहीतर माझ्या आईला खूप वाईट वाटेल. तिने साडीची बॅग हातात घेतली. बॅग हलकीच ओपन करून पाहिली. अरे वा, नेव्ही ब्लू कलर, फार सुंदर साडी आहे. मी नक्की नेसेन हं. घड्याळ घड्याळाकडे पाहत ती म्हणाली. पण आता निघूया का? हो, पण आपलं नातं जुळलं की तुटलं हे कसं कळणार? आणि नात्याचं भविष्य काहीही असलं तरी हॉटेलवाले बिल पे केल्याशिवाय काही इथून आपल्याला जाऊ देणार नाहीत, असं म्हणून तो खो खो हसला. बरं, बिल तुम्ही पे करताय की मी करू? बांधणीची साडी मग मिठीत घट्ट धरत ती म्हणाली, होणाऱ्या बायकोकडून बिलचे पैसे घ्यायला काहीच वाटत नाही वाटतं तुम्हाला. त्याच्या भुवया आपोआप उंचावल्या. तो गोड हसला. ती पण लाजली. लाजताना तुम्ही खूप सुंदर दिसता, तो म्हणाला. बिल पे करून दोघं हॉटेलच्या बाहेर पडले. तुम्हाला घरपर्यंत सोडू? बाईक आहे माझ्याकडे, तो म्हणाला. चालेल, सोड मला घरपर्यंत पण सोड आणि आता अहो जाहो बोलायचं पण सोड. दोघेही मग पुन्हा एकदा छान हसले. बाईकवर बसताना ती म्हणाली, बाईक जरा सावकाश हं, बाईकवर बसायची सवय नाही मला. काळजी करू नकोस प्रिया, निर्धास्त बस. तुला मी कधी कधी म्हणजे कधीच खाली पडू देणार नाही. तीही मग निर्धास्तपणे त्याच्या मागे बसली. बाईक स्टार्ट झाली. त्यांच्या आयुष्याचा आणि प्रेमाचा प्रवास एकत्रितच सुरू झाला होता. तिने एक हात त्याच्या खांद्यावर ठेवला आणि दुसऱ्या हाताने त्याने दिलेली ती बांधणीची साडी घट्ट, अगदी घट्ट हृदयाकडे आवळून धरली.